तर भाजपाचे विधान परिषद निवडणुकीतील विजयी उमेदवार Amit Gorakhe यांनी जय महाराष्ट्रवर प्रतिक्रिया दिलेली आहे. विजयानंतर ऐकूयात.
सर, विजय नुकताच निवडणुकीचा निकाल लागलाय आणि पहिल्याच फेरीमध्ये तुम्हाला सव्वीस मतं मिळाली. जवळपास तुमच्या विजयावर शिक्कामोर्तब झालंय, काय वाटतंय?
विजयावर शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि मी खऱ्या अर्थानं सर्व आमच्या नेते मंडळींचा, खास करून भारतीय जनता पार्टीचा, आणि मी मग आधी सकाळी सांगितलं होतं की चमत्कार घडण्यापेक्षा आमच्याकडे अभ्यासाची वृत्ती असते आणि ती माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या कॉम्बिनेशनमुळे हे शक्य घडलं. त्यामुळं मी आज अत्यंत खुश आहे. मी याच्या आधी सांगितलं होतं की महाराष्ट्रात पहिल्यांदा अनुसूचित जातीमधल्या मातंग समाजाला हे प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं अनुसूचित जातीमध्ये जर कोणाकडे कोण जर त्याच्यात बघत असेल तर भारतीय जनता पार्टीचा.
Thank you sir. विजय नुकताच निवडणुकीचा निकाल लागलाय आणि पहिल्याच फेरीमध्ये तुम्हाला सव्वीस मतं मिळाली. जवळपास तुमच्या विजयावर शिक्कामोर्तब झालंय, काय वाटतंय?
विजयावर शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि मी खऱ्या अर्थानं सर्व आमच्या नेते मंडळींचा, खास करून भारतीय जनता पार्टीचा, आणि मी मग आधी सकाळी सांगितलं होतं की चमत्कार घडण्यापेक्षा आमच्याकडे अभ्यासाची वृत्ती असते आणि ती माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या कॉम्बिनेशनमुळे हे शक्य घडलं. त्यामुळं मी आज अत्यंत खुश आहे. मी याच्या आधी सांगितलं होतं की महाराष्ट्रात पहिल्यांदा अनुसूचित जातीमधल्या मातंग समाजाला हे प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं अनुसूचित जातीमध्ये जर कोणाकडे कोण जर त्याच्यात बघत असेल तर भारतीय जनता पार्टीचा.
Thank you sir. Vijay.
तर विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. Amit Gorakhe विजयी झालेले आहेत आणि त्यांनी जय महाराष्ट्रवर ही प्रतिक्रिया दिली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. Amit Gorakhe यांचा विजय झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे.